नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
देवदूता सारखा धावला डॉक्टर... केदारनाथमध्ये 11,000 फुटांवर वाचले वृद्धाचे प्राण. महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या सेंधवा येथील एका डॉक्टरने देवदूतासारखे धावून 11,000 फूट उंचीवर असलेल्या बाबा केदारनाथ मंदिरात एका 85 वर्षीय वृद्धाचे प्राण वाचवले. या घटनेमुळे "देव तारी त्याला कोण मारी" ही म्हण पुन्हा एकदा खरी ठरली आहे. सेंधवा येथील काही मित्र नुकतेच चारधामपैकी एक असलेल्या बाबा केदारनाथ धामचे दर्शन घेऊन बाहेर पडले असता त्यांना एक 85 वर्षीय वृद्ध बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. ते कोणत्याही प्रकारची हालचाल करत नव्हते. ही बाब लक्षात येताच त्यांनी तात्काळ त्यांचे सहकारी डॉक्टर अनिल मोरे यांना मदतीसाठी बोलावले. ऑक्सिजनची पातळी खूपच कमी झाल्याने त्या वयोवृद्धांची प्रकृती चिंताजनक झाली होती. डॉक्टर अनिल मोरे यांनी कोणताही विलंब न करता तात्काळ त्यांना CPR दिला. डॉक्टरांच्या या वेळेवर केलेल्या उपचारांमुळे त्या वृद्धाला जीवदान मिळाले. त्यानंतर तातडीने हेलिकॉप्टरच्या मदतीने या 85 वर्षीय वृद्धाला रुग्णालयात पोहोचवण्यात आले. समुद्रसपाटीपासून 11,000 फूट उंचीवर जिथे वैद्यकीय मदत मिळणे अत्यंत कठीण असते, तिथे डॉक्टर अनिल मोरे यांनी केलेल्या या अतुलनीय कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे. त्यांच्या या कृतीमुळे केवळ एका व्यक्तीचे प्राण वाचले नाहीत, तर माणुसकीचे एक सुंदर उदाहरणही समोर आले आहे.